शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज सांगणार आहे की कोणत्या गावामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या तालुक्यामध्ये भाग बदलत व जास्त मुसळधार पाऊस पडणार आहे, हे अंदाज आपण लक्षात ठेवावे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की कोणकोणत्या ठिकाणी तुरळक ठिकाणी व जास्त ठिकाणी पाऊस पडणार आहे. मराठवाड्यात म्हणजे औरंगाबाद, बीड, नांदेड, हिंगोली, परभणी या काही ठिकाणी जास्त पाऊसला सुरुवात चोवीस जून नंतर दिसत आहे आणि सतरा अठरा जून दरम्यान तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो ढगाळ वातावरणासह. आणि कोकणाकडे भागात पाहिले तर रायगड, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली या काही ठिकाणी जास्त पाऊस पडणार आहे. अठरा तारखेच्या नंतर चोवीस तारखेनंतर मुसळधार पाऊस होऊ शकतो तीस तारखेपर्यंत विदर्भामध्ये. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये, पूर्व महाराष्ट्रामध्ये काही चोवीस तारखेनंतर जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. आणि मराठवाड्यात पण आनंदाची बातमी, चोवीस तारखेनंतर जास्त पाऊस हा मुसळधार जालना, औरंगाबाद, बीड, हिंगोली, परभणी मराठवाड्यामध्ये या काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो.
विदर्भाकडं पाहिले तर अमरावती, अकोला, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ, भंडारा या ठिकाणी जास्त पाऊस पडण्याची सोळा जून नंतर दिसत आहे.
शक्यता.
सोळा जूनपासून विदर्भामध्ये तीस तारखेपर्यंत जून दोन हजार चोवीस या महिन्यात जास्त पावसाला सुरुवात विदर्भात होत आहे. ही आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी. विदर्भामध्ये या हप्त्यात सगळ्यांची पेरणी होऊ शकते असे अंदाज आपण लक्षात ठेवावे. विदर्भाकडे खूप पाऊस पडणार आहे हे अंदाज आपण लक्षात ठेवावे.
पश्चिम
पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याकडे पाहिले तर औरंगाबाद, नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, उस्मानाबाद, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, अहमदनगर या ठिकाणी सोळा, सतरा, अठरा जून या ठिकाणी तुरळक ठिकाणी व ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. हे अंदाज आपण लक्षात ठेवावे. चोवीस जून नंतर जास्त पाऊस पडू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye.